ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली विभागातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी आपापली वाहने चालविताना वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे. रबाळे वाहतूक शाखेतर्फे दररोज बेशिस्त वाहन चालकांवर मोटर व्हेकल ऍक्ट प्रमाणे कारवाई करण्यात येत आहे. बरेचसे वाहन चालक त्यांच्या फोर व्हीलर चालवित असताना सेफ्टी बेल्ट लावत नाहीत. वाहन चालविताना मोबाईलवर संभाषण करतात. टू व्हीलर चालक हेल्मेट परिधान करीत नाहीत. बाईक चालविताना मोबाईलचा वापर करतात. बरेचसे वाहन चालक रस्त्याच्या विरुद्ध दिशेने वाहन चालवितात. त्यात प्रामुख्याने रिक्षा चालक तसेच बाईक चालक हे रस्त्याच्या विरुद्ध दिशेने वाहन चालविताना आढळून येतात. त्यांच्या अशा बेशिस्त वागणुकीमुळे हकनाक एखाद्याचा जीव गमावण्याचा धोका आहे. रिक्षा चालक ओव्हरशीट तसेच विरुद्ध दिशेने वाहन चालवितात, सिग्नल जुमानत नाहीत, त्यांना नेमून दिलेल्या गणवेश तसेच बॅज परिधान करीत नाहीत. अशा सर्व बेशिस्त वाहन चालकांवर रबाळे वाहतूक शाखेतर्फे दैनंदिन केसेस होत आहेत. रबाळे वाहतूक शाखेतर्फे आम्ही सर्व नागरिकांना तसेच वाहन चालकांना आवाहन करीत आहोत की त्यांनी उपरोक्त बाबींचे उल्लंघन करू नये. वाहन चालविताना वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे. मद्यप्राशन करून वाहन चालवू नये. आपल्या अशा बेशिस्त वागणुकीमुळे त्यांचा स्वतःचा किंवा समोरच्याचा जीव जाण्याची शक्यता आहे. पूर्ण जगामध्ये रोड अपघातामध्ये भारत क्रमांक 1 वर आहे. सन 2021 मध्ये 4,12,432 रोड अपघात झाले असून त्यात 1,53,972 लोक मृत्युमुखी तसेच 3,84,448 लोक जखमी झाले आहेत. तरी सर्वांनी आपली वाहनं चालविताना योग्य ती खबरदारी घ्यावी, तसेच रबाळे वाहतूक शाखेस वाहतूक नियमांमध्ये सहकार्य करावे ही सर्वांना विनंती आहे. विशेषतः reliable plaza, Patni mind space, Reliance company समोर रोडवर वाहतुकीचे मोठ्या प्रमाणात उल्लंघन होत असल्याचे निदर्शनास येत आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, पोलीस उपायुक्त वाहतूक तिरुपती काकडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील बोंडे तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक रबाळे वाहतूक शाखा संजय बेंडे यांच्यातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की येत्या 31 डिसेंबर रोजी मावळत्या वर्षाला निरोप देताना व नवीन वर्षाचे स्वागत करीत असताना वाहन चालकाने मद्य पिऊन वाहने चालवू नयेत.
नवी मुंबईमध्ये तसेच रबाळे वाहतूक हद्दीत रात्री नाकाबंदी आयोजित करण्यात आली आहे. तरी सर्वांनी नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सज्ज राहावे व रबाळे वाहतूक शाखेस सहकार्य करावे. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
रबाळे वाहतूक शाखेच्या हद्दीत ठाणे बेलापूर रोड तसेच बेलापूर ठाणे रोड हा दररोज सकाळ संध्याकाळ अत्यंत गजबजलेला रोड आहे. रिलायबल प्लाझा हा चौक आहे. इथे शेकडोच्या संख्येने प्रवासी येत असतात. शहरामध्ये जे रिक्षा चालक आहेत ते अत्यंत बेशिस्त वागत असल्याचे आमच्या निदर्शनास आलेले आहे. म्हणजे काही जण गणवेश परिधान करत नाहीत, त्यांना जो बॅच दिलेला आहे RTOतर्फे तो लावणार नाहीत, ओव्हरशीट, पुन्हा सिग्नल जुमानणार नाहीत, काही काही जण नशा करून येतात. तर अशा असंख्य तक्रारी आमच्याकडे प्राप्त होत्या. तर यांच्यावर अंकुश ठेवण्याकरता आणि हे सर्व बंद करण्याकरता आज मी आणि माझे सहकारी रिलायबल प्लाझा येथे अचानक आम्ही नाकाबंदी लावली. माझे सहकारी दररोज सकाळ संध्याकाळ जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत तिथे उभे असतात, परंतु आज आम्ही किमान इथे 70 ते 80 कारवाई केलेल्या आहेत. कारण वारंवार इथे जे राहणारे लोक आहेत, कंपनीत काम करणारे जे वर्कर्स येतात, त्यांच्याकडून तक्रारी येत होते की रिक्षावाल्यांमुळे आम्हाला फार त्रास होतो, रिक्षावाले त्यांचा रोड वगैरे ब्लॉक करतात. तर माझे सर्व रिक्षा युनियन्स, रिक्षाचे जे चालक मालक आहेत ऐरोली विभागातील, रबाळे विभागातील, त्यांना विनंती आहे की त्यांनी त्यांच्या आधिपत्याखालील जे रिक्षा चालक आणि मालक आहेत त्यांना योग्य ते समुपदेशन करावे. म्हणजे त्यांनी योग्य गणवेश परिधान करावा, बॅच लावावेत, ओव्हरशीट घेऊ नये, जे काय वाहतुकीचे नियम आहे त्याचे पालन करावे, अन्यथा आम्ही ही कारवाई अजून कडक करणार आहोत. तर माझी कृपया परत सर्वांना विनंती आहे की त्यांनी रिक्षा चालक मालकांनी याचा बोध घेऊन सुधारण्याचा प्रयत्न करावा. आणि जो वाहतूक शाखेतर्फे आम्ही जे फाईन मारतो ते बरेचसे चलान रिक्षा चालकांवर पेंडिंग आहेत. त्यांच्या मालकांना माझी विनंती आहे की रबाळे वाहतूक शाखेत येऊन त्यांनी तो चलान वसूल म्हणजे चलान त्वरित भरणा करावा, अन्यथा आम्ही ती पण मोहीम चालू करून रिक्षावर जे पेंडिंग चलान आहे ती वसुली लवकरात लवकर आम्ही वसूल करणार आहोत. माझी सर्वांना पुन्हा विनंती आहे.